नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये
शेतीविषयक शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. अमरावती जिल्ह्यामध्ये साठवून ठेवलेल्या सोयाबीनमुळे शेतकऱ्यांची चांगली चिंता वाढलेली आहे. शेतकऱ्यांना आशा होती की सोयाबीनचे बाजारभाव सात हजारापर्यंत निघेल, परंतु मागच्या दोन ते तीन महिन्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव जागेवर थांबल्याने आता साठवून ठेवलेल्या सोयाबीनचं चिंता शेतकऱ्यांना चांगलीच भेडसावत आहे. दुसरी बातमी येत आहे मित्रांनो, या ठिकाणी रब्बी हंगामामध्ये मसुराचं विक्रमी उत्पादन अपेक्षित आहे.
यंदाच्या रब्बी.
त्याचं कारण मध्ये मित्रांनो, लागवडीसाठी क्षेत्रात वाढ झाल्यामुळे मसुराचे उत्पादन सोळा लाख टनाने आतापर्यंत उच्चांकावर पोहोचण्याची अपेक्षा असल्याचे ग्राहक व व्यवहार सचिव रोहित कुमार यांनी सांगितले आहे. त्यानंतरची पुढची बातमी, शेंगदाणा वगळता सर्व तेलबियांच्या किमतीमध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. त्यानंतर राज्यातील सतरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी चिंताजनक बातमी. जगभरात प्रसिद्ध नागपुरी संत्र्याची अवघी दहा रुपये किलोला विक्री होत आहे. दोनशे रुपये प्रति कॅरेट अशा भावाने विक्री करत असताना शेतकऱ्यांपुढे मोठं संकट उभं राहिलेलं आहे. त्यानंतर बातमी आहे गहू, तांदूळ, साखरेवरील निर्यात बंदी कायम ठेवण्याची. देशातील खाद्यपदार्थांची किमती वाढू नयेत यासाठी सरकारने अनेक वस्तूंच्या निर्यातीवर निर्बंध लादलेले आहे. त्यामध्ये गहू, तांदूळ आणि साखरेचाही समावेश आहे. त्यानंतर पुढील बातमी येत आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या कापूस कोंडीची. मित्रांनो, कापूस बाजारभाव वाढेल या अपेक्षेने राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस हा घरातच ठेवलेला आहे. कापसाची साठवणुकीचं प्रमाण शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात साडेतीन हजार शेतकऱ्यांना विहिरी वाटप करण्यात आलेले आहे. तर ही होती मित्रांनो आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीसच्या शेतकऱ्यांसाठी खास ठळक बातम्या. अशाच बातम्यांसाठी शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.